तो अर्ज किया है की प्रेमात तुझ्या वेचतो फुले मी रानातली, प्रेमात तुझ्या वेचतो फुले मी रानातली, तू शहरातली असूनही हिरव्या पानातली. पुढचं असं होतं की मी तुझ्या सोबतीत तुझ्याच प्रवाहात वाहिलो, मी तुझ्या सोबतीत तुझ्याच प्रवाहात वाहिलो, तुझेच लिहिले गीत आणि तुलाच गात राहिलो. मी तुझ्या सोबतीत तुझ्याच प्रवाहात वाहिलो, तुझेच लिहिले गीत आणि तुलाच गात राहिलो. येत राहिली पालवी माझ्यावर जेव्हा जेव्हा, येत राहिली पालवी माझ्यावर जेव्हा जेव्हा, मी तो ऋतू तेव्हा तेव्हा तुझाच समजत राहिलो. पुढची कविता घेतो की उमलते कळी केसात तू माळतेस तेव्हा, उमलते कळी केसात तू माळतेस तेव्हा, ऋतूंना येतो बहर तू लाजतेस तेव्हा. पाऊस करतो आठवणींच्या पालव्या ओल्या, पाऊस करतो आठवणींच्या पालव्या ओल्या, चिंब होतो पावसाळा तू भिजतेस तेव्हा. डोळ्यात साठवून स्वप्ने बघतेस नभात, डोळ्यात साठवून स्वप्ने बघतेस नभात, स्वप्ने भेटतात तुला तू निजतेस तेव्हा. आणि असे काय तुझ्यात हा प्रश्न चंद्राला पडतो आता, असे काय तुझ्यात हा प्रश्न चंद्राला पडतो आता, गळून पडतात सारे तारे तू मोजतेस तेव्हा. शब्द अमृताचे पेरतेस ओठातून सदा, शब्द अमृताचे पेरतेस ओठातून सदा, गुंफते मैफल तुझ्यात तू बोलतेस तेव्हा. याच्यातला शेवटचा शेर आहे की ताल सूर लय हे सारे तुझेच असतात, ताल सूर लय हे सारे तुझेच असतात, ऋतुचक्र हलते सारे तू गातेस नाचतेस तेव्हा. शेवटची कविता घेतो की मॅनहोल मधला माणूस जेव्हा डोकावून वर पाहतो, मॅनहोल मधला माणूस जेव्हा डोकावून वर पाहतो तेव्हा मला सापडतं अमावस्येला चंद्र हरवण्याचं उत्तर. मॅनहोल मधला माणूस जेव्हा डोकावून वर पाहतो तेव्हा मला सापडतं अमावस्येला चंद्र हरवण्याचं उत्तर. सगळ्यात सेफ्टीला चपटीवर मारून तो मारतो उडी अथांग काळ्या रात्रीवर, सगळ्यात सेफ्टीला चपटीवर मारून तो मारतो उडी सबंध काळ्या रात्रीवर, समाजाचं स्वच्छता अभियान पूर्ण करायला.
समाजाचं स्वच्छता अभियान पूर्ण करता करता त्याला वेळच नसतो कधी स्वतःच्या खड्ड्यांवर काम करायला. समाजाचं स्वच्छता अभियान पूर्ण करायला त्याला वेळच नसतो कधी स्वतःच्या खड्ड्यांवर काम करायला. बहुधा हेच कारण असावं चंद्रावर खड्डे असायला. बहुधा हेच कारण असावं चंद्रावर खड्डे असायला. आयुष्यावर लागलेलं ग्रहण तो विसरतो बायकोच्या कुशीत. आयुष्यावर लागलेलं ग्रहण तो विसरतो बायकोच्या कुशीत आणि होतात त्याच्यावर संस्कार, तेही अंतिम आपल्याच मुलांच्या हातून. खूप आभार सगळ्यांना, सदाबहार. धन्यवाद.